अर्ज केले आहेत तर त्यांना आता महावितरणतर्फे म्हणजे mahavitaran विभागातर्फे एम एस आय डी देऊन सेल्फ सर्वे करण्यासाठी ऑप्शन आलेले आहे. पण या सेल्फ सर्वे करण्यामध्ये आता शेतकऱ्यांना बऱ्याच साऱ्या अडचणी येत आहेत. ओ टी पी लवकर रिसीव्ह होत नाही बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचा ओ टी पी जर लवकर आला तर तो व्हेरीफाय होत नाही. तर मित्रांनो, यामध्ये प्रॉब्लेम असा झालेला आहे की बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना एक सोबत पेमेंटचे किंवा सेल्फ सर्वे करण्यासाठीचे जे ऑप्शन आहे तर ते देण्यात आलेले आहे. त्यामुळे जे आहे तर ते शेतकरी सोबतच लॉगिन करतात किंवा दिवसभरात कधीही लॉगिन करून बघत असतातच. त्यामुळे बऱ्याच जे ॲप लोड आहे तर तो ॲप्लिकेशनवरती आलेला असतो, वेबसाईटवरती आलेला असतो. त्यामुळे ॲप प्रॉपरली वर्क करत नसल्या कारणाने शेतकऱ्यांना पेमेंट झाल्याच्यानंतर वेंडर सिलेक्शनसाठी थांबावे लागते, पेमेंट अपडेट होण्यासाठी थांबावे लागते. काही शेतकऱ्यांना पेमेंट करण्यासाठी वेट करावा लागतो, एक वेळेस पेमेंट होत नाही, ओ टी पी येत नाही, बरेच सारे प्रॉब्लेम जे आहेत तर ते आता शेतकऱ्याला येत आहेत. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांच्या ज्या चुका आहेत तर त्या सर्व चुकामुळे जे अर्ज आहेत तर ते रिजेक्ट केले जात आहेत, बाद केले जात आहेत. तर साधारण आपला ॲप्लिकेशन जी पी डी एफ असेल आपण डाउनलोड केलेली, ज्या शेतकऱ्यांना एम एस आय डी आलेली नाही किंवा एम एस आय डी आता आलेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांनी लॉगिन करून बघा. आपले लॉगिन करण्यासाठी वेबसाईट कशा प्रकारे बघायची आहे तर त्याचा व्हिडिओ या मग याआधी आपण दाखवलेला आपल्या चॅनलवरती अगदी दोन ते तीन मिनिटाचाच व्हिडिओ आहे. संपूर्ण प्रोसेस त्या ठिकाणी भेटणार आहे आपल्याला बघण्यासाठी, तर ती बघून घ्या. म्हणजे आपल्याला लॉगिन करताना ज्या काही अडचणी आहेत तर त्या येणार नाही. त्याचबरोबर आता दोन वेबसाईट आहेत, एक कुसुम बेनिफिशरी लॉगिन आहे आणि एक कुसुम बेनिफिशरी लॉगिन महावितरणासाठीची आहे. तर आता सर्व शेतकऱ्यांना ज्यांना एम एस आय डी भेटलेली आहे तर त्यांना mahavitaran वेबसाईटवरती लॉगिन करायचे आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला स्टेटस दिसणार आहे आपल्या. त्याचबरोबर आता आपण स्क्रीनवरती बघितलं असेल की शेतकऱ्यांनी अर्ज केलेला आहे, त्यांचा सर्व प्रोसेस कंप्लीट आहे, सर्व ओके आहे. पण ज्यावेळेला ॲप्लिकेशन फॉर्म फिल करतात तर त्यावेळेला त्यांचा गट नंबर जो आहे तर तो चुकलेला आहे. त्यासाठी त्यांनी प्रोसेस जी आहे तर ती संपूर्ण केलेली आहे. मेडा ऑफिसमध्ये अर्ज दिलेला आहे, डॉक्युमेंट दिलेला आहे, पण अजून जो गट नंबर आहे तर तो चेंज होत नाही किंवा चेंज केला जात नाही. तर मित्रांनो, एकदा अर्ज केल्याच्यानंतर आपल्या जर काही चुका असतील तर त्या चुका आत्ता सुधारून घ्या, दुरुस्त करून घ्या. काही कारणास्तव आलेले मटेरियल देखील सोलार पंपच्या रिटर्न करण्याची वेळ येऊ शकत आहे. सोलार पंप मंजूर जरी झाला तरी मंजूर झाल्याच्या नंतर मेडा ऑफिसचे जे ऑफिसर असतात तर ते सर्व्हिससाठी येत असतात. आता यावेळेस कुठल्या प्रकारे प्रोसेस राबवली जाते याची गॅरंटी नाही किंवा पुढील प्रोसेस सांगता येत नाही. पण यामागील प्रोसेसमध्ये मेडा ऑफिसकडून फायनल सर्व सोलार पंप इन्स्टॉलेशन झाल्याच्या नंतर ब सोलार पंप चालू करून पाण्यासोबत शेतकऱ्याचा किंवा लाभार्थ्याच्या घरामधील कोणाचा एक फोटो घेतला जात होता. त्याचबरोबर मेडा ऑफिससोबत म्हणजे मेडा ऑफिस देखील जे ऑफिसर आहेत ते देखील सोलार पंपसोबत फोटो काढून घेऊन जात होते. त्या ठिकाणी लॉन्जिट्यूड लॅटिट्यूड मॅच करून त्याच सातबारा जमिनीमध्ये किंवा त्याच सा नंबरचा जो गट नंबर आहे तर त्या क्षेत्रामध्ये solarpump बसलेला आहे का याची सर्व खात्री करून ते पाहणी करण्यासाठी येत असतात. तर यामध्ये जर अर्जाची काही जर त्रुटी असेल तर सर्व डॉक्युमेंट जे आहेत तर ते mahavitaran विभागामध्ये किंवा मेडो ऑफिसमध्ये सबमिट करा. साधारण याआधी ज्या वेळेला मेडो ऑफिसमध्ये होतं तर त्यावेळेला आपल्याला काही चुका निघल्या, विहिरीचा पाण्याचा स्रोत जर लावलेला नसला सातबाऱ्याला तर डॉक्युमेंट विचारण्यासाठी फोन येत असतो की आपण पाण्याचा स्रोत आपल्या या ठिकाणी अपलोड केलेला सातबाऱ्यामध्ये नाही आहे. जर आपल्याकडे अपलोड म्हणजे साधारण पाण्याचा स्रोत नोंदवलेला सातबारा असेल तर तो सातबारा लवकरात लवकर मेडो ऑफिसला किंवा mahavitaran ऑफिसला जे आहे तर ते सबमिट करा. साधारण पूर्वीच्या mahavitaran ऑफिसला सबमिट करावा लागत होता, तर आता सध्याला आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस आपल्या स mahavitaran विभागाकडे आल्यामुळे जे डॉक्युमेंट आहे तर ते mahavitaran विभागाकडे द्या. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना लाईनमनशी संपर्क करण्यास सांगितलेला आहे तर त्यांनी लाईनमनशी संपर्क करून घ्या, म्हणजे आपल्या अर्जामध्ये कुठली अडचण आहे किंवा काय प्रॉब्लेम आहे, अर्ज रिजेक्ट होण्यापासून आपण वाचू शकता. त्यासाठी लवकरात लवकर जे आहे तर ते कॉन्टॅक्ट करा. सर्कल लाईनमन म्हणजे साधारण आपल्याकडे जो वायरमन असतो, थोडक्यात आपण आपल्या विभागासाठी आलेला असतो, लाईट बिल वगैरे आपल्याला देतो, त्याच वायरमनकडे किंवा लाईनमनकडे आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. सर, मी solarpump सर्व प्रक्रिया पूर्ण केली आहे, पैसे भरून दीड महिना झाला, महावितरणतर्फे झालेला आहे, लाईनमन सर्वे पूर्ण होऊन वीस दिवस झाले, अजून किती दिवस लागतील पंप यायला? तर मित्रांनो, पंप येण्यासाठी जी जी प्रोसेस आहे तर साधारण एकशे वीस दिवस जे आहे तर ते सर्वे म्हणजे साधारण जॉईंट सर्वे झाल्याच्या नंतर, आता ही सर्व शेतकऱ्यांना माहिती नसणार आहे, त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ज्यावेळेला आपला जॉईंट सर्वे कंप्लीट होतो तिथून पुढे एकशे वीस दिवसाच्या आत किंवा एकशे एकोणऐंशी दिवशी देखील आपल्या शेतामध्ये जो solarpump आहे तर तो अशा प्रकारे इन्स्टॉल होऊ शकतो. त्याविषयी आपल्याला कुठल्याही प्रकारे कंपनीकडे किंवा मेड ऑफिसकडे चौकशी करता येणार नाही किंवा असं म्हणता देखील येणार नाही की आमचा solarpump का बरं येत नाही, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना सोबत पेमेंटचे ऑप्शन आले, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे काम करायचे सुरू आहे, सेल्फ सर्वे करून घेण्याचे सुरू आहे, त्याचबरोबर काही अडचणी येतात पेमेंटच्या वगैरे तर त्या सर्व सॉल्व करण्याचे सुरू आहे. त्याचबरोबर कोणत्या कंपनीचे मटेरियल किती म्हणजे किती लोकांनी सिलेक्ट केलेले आहे तर याविषयीची संपूर्ण माहिती गव्हर्नमेंटकडे किंवा सरकारकडे द्यावी लागते. त्यानंतर ते कंपनीचा लॉट किती आहे तर तो दाखवावा लागतो. त्यानंतर जे मटेरियल आहे तर ते जे गोडाऊन असतात साधारण तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी काही सोलार पंपाचे गोडाऊन असतात, डीलर असतात, त्या ठिकाणी ते मटेरियल येऊन प येण्यासाठी टाईम किंवा कालावधी लागून जातो. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांचे जे शेत आहेत तर ते खूप लांब आहे का, त्यांचं जाण्यासाठी गाडीचा प्रवास म्हणजे साधारण जे मटेरियल आहे त्यांच्या शेतापर्यंत कशा प्रकारे प्रोव्हाइड करता येईल, तर हे सर्व ज्यावेळेला प्रोसेस कंप्लीट होईल, फिक्स होईल की आपल्याला या या गाडीने या या गावामध्ये इतके solarpump आहे आपल्या कंपनीचे पाठवायचे आहे, तर त्याच वेळेस तिथून आपल्याला मटेरियल येणार आहे. तर आपण एकदा पेमेंट झाले, फक्त जो लाईनमन सर्वे आणि जॉईंट सर्वे तर तो कंप्लीट करून घ्या, तिथून पुढची जी प्रोसेस आहे तर ती ऑटोमॅटिक होणार आहे. आता बरेच सारे शेतकरी हाच प्रश्न विचारतात की दीड महिना झाला, दोन महिने झाले, तर मित्रांनो, साधारण जानेवारी डिसेंबरमध्ये ज्या शेतकऱ्यांचे सोलार पंपचे सर्वे झाले तर त्यांचे अजून देखील सोलार पंप बसायचे सुरू आहेत. काही शेतकऱ्यांचे बसवलेले देखील आहेत, काहींचे तुरळक शेतकरी असे आहेत की ज्यांचे सोलार पंप आता बसवायचे बाकी आहे. आता यानंतर आता दोन टप्प्यामध्ये सोलार पंप पेमेंटसाठी ऑप्शन आलेले आहे शेतकऱ्यांना. तर त्या ठिकाणी जे शेतकरी आता पेमेंट करतायत, सेल्फ सर्वे करतायत, तर त्यांना जो कालावधी आहे तर तो साधारण एकशे वीस दिवसाचा असणार आहे. ते एकशे वीस दिवसामध्ये त्यांचे सोलार पंप जे आहे तर ते कम्प्लिटली बसून जातील. कारण आता बरेच सारे शेतकरी हाच प्रश्न विचारत आहेत की आमचं सर्व प्रोसेस कंप्लीट आहे, पण जे सोलार पंप आहे तर ते भेटायला का बरं इन्स्टॉल होत नाही किंवा काय कारण असणार आहे. तर आपल्या ज्यावेळेला सर्व प्रोसेस कंप्लीट असते तिथून पुढे आपल्याला टेन्शन घेण्याची कुठलीही गरज नाही, कारण जे पंप आहे तर तो एकशे वीस दिवसानंतरच आप किंवा एकशे वीस दिवसाच्या आतमध्ये केव्हाही आपल्या शेतामध्ये इन्स्टॉल होऊ शकतो. आणि सर्व जी माहिती आहे तर तो व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी सोलर पंपसाठी अर्ज केलेला आहे पण त्यांना पंप इन्स्टॉलेशनची जी प्रोसेस आहे तर ती माहिती नाही. त्याचबरोबर पंप काही खराब झाला किंवा काही नुकसान झाले, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेले आहे, तर त्याविषयीची कंप्लेंट कुठे करायची, काय असणार आहे, त्यानंतर खर्च वगैरे कोण देणार किंवा का आपल्याला काही खर्च करावा लागणार का, ती संपूर्ण प्रोसेस सांगितलेली आहे. दोन ते तीनच मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो देखील आपण चॅनलवरती जाऊन बघा. आणि जे शेतकरी चॅनलवर नवीन येत असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशाच प्रकारचे लेटेस्ट अपडेट जे आहे तर ते आपल्याला पोहोचत राहणार आहे. सोलार पंपविषयी संपूर्ण जी माहिती तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दिली जात असते. याआधी देखील आपण बघू शकता की पेमेंटचे ऑप्शन येण्या अगोदरच आपण शेतकऱ्याला सांगितलेले होते की पेमेंटचे ऑप्शन येणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना एम एस I D येत आहे किंवा आलेले आहे तर त्यांनी पेमेंटसाठी म्हणजे ज्या अकाउंटमधून पेमेंट संपूर्ण कटणार आहे, जेवढा भरणार आहे तेवढा त्याच अकाउंटमध्ये पैसे ठेवा, म्हणजे पेमेंट करताना अडचण येणार नाही. कारण P M S I D आल्याच्या नंतर आपल्याला एस एम एस आल्याच्या नंतर साधारण तीन ते चार दिवसामध्ये आपल्याला पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते अवेलेबल होत असते. त्यामुळे पेमेंट जे आहे तर ते तयार ठेवा, पण आपल्याला एम एस I D आलेला आहे की नाही याची खात्री करा एकदा, तो ओरिजिनलच आहे, महावितरणाचाच आहे. तर अशा प्रकारे माहिती होती आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि आपले जर काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचार विचारा, म्हणजे त्याचे उत्तर आपण पुढील लाईव्हमध्ये किंवा व्हिडिओच्या माध्यमातून देऊ. आता महत्त्वाचे दोन जे प्रश्न आहेत तर ते शेतकऱ्यांचे राहिलेले आहेत तर ते व्हिडिओच्याच माध्यमातून देऊ. तर धन्यवाद मित्रांनो, आज संध्याकाळचा जो व्हिडिओ असणार आहे त्यामध्ये अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहे, तर तो व्हिडिओ बघायला विसरू नका.